अरे स्मशानात जायचे वय झाले आहे तुमचे आणि तुम्ही या वयामध्ये पार्टी करत आहात, हसत आहात. या वयामध्ये रोमांस करत आहेत. लाज वाटत नाही का उघडपणे हे सर्व करताना? आणि गाजराचा हलवा पाहताच म्हणाली, तुमची हिंमत कशी झाली मला न विचारता किचनमध्ये जायची आणि गाजराचा हलवा बनवायची? तुम्हाला माहिती नाही का गाजर, तूप, साखर किती महाग आहे आणि वरून ढीगभर ड्रायफ्रूट्ससुद्धा घातलेस. काय माणसे आहात तुम्ही? मी काही वेळ बाहेर का गेले तर तुम्ही मनमानी सुरू केली. पूर्ण घरामध्ये तुम्ही का जाळा केला? या वयात तुम्ही सुद्धा जिभेचे चोचले पुरवत आहात. मला सांगा, जेव्हा माझी मुले शाळेतून घरी येतील तेव्हा ते काय खातील? मी फक्त पार्टीला गेले नव्हते, तिथून मी शाळेतसुद्धा गेले होते. तिथे शाळेचे सुद्धा काम केले होते. आता माझी मुले काही वेळात येतील तेव्हा मी त्यांना काय देईल? जेव्हा ते मला तूप साखर चपाती मागतील तेव्हा मी त्यांना तूप कुठून देऊ? तुम्हाला ठाऊक नाही का तूप किती महाग झाले आहे? तेव्हा कुसुमताई म्हणाल्या, अगं सूनबाई, किती वेळा सांगतेस तूप महाग झाले, साखर महाग झाली. मी तर खूप थोडेसे तूप घेतले होते. आज तुझ्या सासऱ्यांना गाजराचा हलवा खावासा वाटत होता त्यामुळे मी बनवला. तेव्हा रजनी म्हणाली, अहो आई, या वयामध्ये गा कोणी गाजराचा हलवा खाते का? आणि वरून तुम्ही या ड्रायफ्रूटसुद्धा घातले आहे. फुकटच येते का हे? हे सर्व दृश्य पा बाहेर उभे असलेले तिचे वडील पाहत होते. ते दरवाजाच्या मागे उभे राहून पाहत होते. मुलीला ठाऊक नव्हते की तिचे वडील बाहेर दरवाजामागे उभे राहून सर्व तमाशा पाहत होते. मुलगी मोठ्या आवाजामध्ये आपल्या सासऱ्यांना बोलत होती. तेव्हा शामराव म्हणाले, एवढ्या मोठ्या आवाजात माझ्याशी का बोलत आहेस? आम्ही फक्त थोडासा हलवा तर बनवला आहे. आणि मला सांग, हे आम्ही जे काही बनवलं आहे ते तुझ्या पैशातून बनवले आहे का? हे बघ, माझा मुलगा कमावतो आणि त्याच्याच पैशातून ही बनवलं आहे. आणि तसे म्हणायला गेले तर तू सुद्धा त्याच्याच पैशातून पार्टी करत आहे असतेस की. ते पुढे म्हणाले की सूनबाई, तू बहुतेक विसरत असशील कारण तू काल परवा आली आहेस. हे घर व आमचे आहे. त्यामुळे इथे आम्ही आमच्या मर्जीने खाऊ पिऊ शकतो. तुला असे बोलण्याचा काहीही अधिकार नाही. तेव्हा सून रागाने लाल झाली आणि म्हणाली, बाबा, आता हे घर तुमचे राहिलेले नाही. हे घर माझ्या नवऱ्याचे आहे आणि मग त्यानंतर माझे आहे. जर तुम्हाला या घरामध्ये राहायचे आहे तर माझ्या हिशोबाने राहावे लागेल, नाहीतर दरवाजा उघडा आहे, तुम्ही तुमचे गोठोडे उचलून जाऊ शकता. आणि ती रागाने त्याच्या हातातल्या गाजराच्या हलव्याची वाटी हिसकावून फेकून देते. तेव्हा त्या गरम गरम हलव्याचे काही कण तिच्या वडिलांच्या तोंडावर पडतात. तरी ते गप्प उभे राहून सर्व काही पाहत असतात. ती पुढे म्हणत होती, तुम्हाला आणखी दोन मुले आहेत, सुना आहे. मी मोठी सून आहे. याचा अर्थ मीच एकटीने आयुष्यभर तुमची सेवा करावी असा होत नाही. धाकट्या दोन मुलांचे सुनाचे काही कर्तव्य नाही का? ते दोघेही विदेशामध्ये जाऊन स्थायिक झाले आहे आणि मला इथे तुमची सर्व कामे करावी लागतात. मी एकटीने काही ठेका वगैरे घेतला नाही तुम्हाला सांभाळण्याचा. तेवढ्यात शामराव नाराज होऊन म्हणतात, सुनबाई आम्ही असे काय केले आहे ज्यामुळे तू एवढी रागात गेलीस आहे? फक्त हलवाच तर बनवला होता. यावर रजनी आणखी जोरात ओरडली. ती म्हणाली, मला न विचारता कसा बनवला तुम्ही गाजराचा हलवा? आणि जर तुम्हाला बनवायचाच होता तर मी पार्टीवरून येईपर्यंत वाट पाहायची होती माझी. का तुम्हाला राहवत नव्हते? हे बघा, यापुढे माझ्या स्वयंपाकघरात मला न विचारता, माझी परवानगी न घेता जर पाऊल ठेवले तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल. तुमचा मुलगा माझा नवरा आहे आणि मी त्याची बायको, आणि नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर बायकोचा हक्क असतो, ना की तुम्हा दोघा म्हातारा म्हातारीचा. मी जे बोलत आहे तुम्हा दोघांना तसेच करावे लागेल. एवढे बोलून रजनी तिच्या खोलीमध्ये निघून गेली आणि शामरावांचे डोळे भरून आले. ते आपल्या नशिबाला दोष द्यायला लागले. शामराव आणि कुसुमताईंना तीन मुले होती. पूर्वी त्यांच्या घराची आर्थिक स्थिती चांगली नव्हती, तरीसुद्धा त्यांनी कष्ट करून आपल्या तिन्ही मुलांना इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घातले होते. त्यांनी त्यांच्या दोन धाकट्या मुलांना डॉक्टर बनवले आणि मोठा मुलगा राकेश आर्मीमध्ये भरती झाला. तोही नवरा बायको आपल्या मुलाची प्रगती पाहून खूप खुश होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य आपल्या मुलांसाठी खर्च केले होते. त्यांच्या तिन्ही मुलांनी प्रेमविवाह केला होता. दोन धाकटी मुलांनी लग्न झाल्यानंतर लगेच आपल्या बायकोला परदेशात घेऊन परदेशात निघून गेले आणि तिथेच स्थायिक झाले. मोठा मुलगा आई वडिलांवर खूप प्रेम करत होता, तर त्यांच्या धाकट्या मुलांना आई वडिलांची तेवढी काळजी वाटत नव्हती आणि याच कारणामुळे रजनी आपल्या सासू सासऱ्यांचा राग राग करायची. ती त्या दोघांना खूप त्रास देत होती, खूप तंग करायची. शामराव आज रडत होते आणि स्वतःला दोष देत होते की त्यांनी आपल्या म्हातारपणाची पणासाठी काही शिल्लक का ठेवले नाही. त्यांनी आपल्या दोन्ही मुलांच्या डॉक्टरीच्या शिक्षणासाठी आपले राहते घरसुद्धा विकले आणि त्यांची आज ही अवस्था झाली होती की मुले आणि सुनांच्या तुकड्यांवर त्यांना जगावे लागत होते. ते दोघेजण याबद्दल विचार करतच होते की तेवढ्यात रजनी त्यांच्या खोलीमध्ये आली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, आता गप्पा मारत बसू नका. हा हलवा जो खाली पडला आहे त्यामुळे फरशी खराब झाली आहे, तर ते पटकन स्व स्वच्छ करा. रजनी सासू सासऱ्यांना ते तिचे नोकर असल्यासारखे बोलत होते. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून ते दोघेही घाबरले. कुसुमताई उठल्या आणि त्यांनी फरशी साफ केली, नंतर पुसून पुसूनही घेतली आणि त्यानंतर आपल्या खोलीमध्ये जाऊन रडायला लागल्या. इकडे बाहेर दरवाजाच्या उभे रा राहून रजनीचे बाबा सर्व काही पाहत होते आणि त्यामुळे त्यांची मान शरमेने खाली झाली आणि ते रजनीला न भेटताच त्यांच्या घरी परत गेले. घरी गेल्यानंतर केशवराव जाऊन हॉलमध्ये बसले. सासरे आल्याचे पाहून तिथे त्यांची धाकटी सून आली आणि म्हणाली, बाबा हातपाय धुवून घ्या. मोठ्या सुनेने जेवणाचे ताट वाढून आणले आणि म्हणाली, बाबा जेवण गरम आहे, पटकन खाऊन घ्या.
त्यानंतर दोघीही तिथून निघून गेल्या. काही वेळानंतर त्या दोन्ही पुन्हा तिथे येतात तेव्हा त्या दोघी पाहतात की वाढलेले जेवणाचे ताट जसेच्या तसे आहे. दोघीही केशव केशवरावांकडे पाहतात तर का ते काही काहीतरी विचार करत बसलेले असतात. त्यांच्या दोन्ही सुना म्हणतात, काय झाले बाबा, तुम्ही ताईंना भेटायला गेला होतात ना, तिथे काही झाले का? तुम्ही ताईकडे जेवण करून आलात आहात? तेच त्यांच्या तोंडून काही शब्द निघत नाही. ते फक्त आपल्या सूनकडे पाहत असतात. त्या पुन्हा विचारतात की बाबा तुम्ही जेवण का केले नाही? मोठी सून म्हणते, बाबा आता हे जेवण थंड झाले आहे, मी पुन्हा जेवण गरम करून घेऊन येतो. सुनांचे बोलणे ऐकून सासऱ्याला आपल्या सुनांचा अभिमान वाटतो. ते म्हणाले, नाही नाही बाळांनो, असे काही नाही. आज जेव्हा मी रजनीला भेटायला तिच्या सासरी गेलो तेव्हा मी म्हणाल पाहिले की तिथे रजनी आपल्या सासू सासऱ्यांसोबत खूप वाईट वागत होती. त्यांना जनावरं प्रेमाने वागणूक देत होती. त्यांना जनावरं प्रेमाने वागणूक देत होती. असे तर कोणी वागते का? घरात एखादे मांजर जरी पाळले तरी त्यांना दोन दिवसात आपल्याला लळा लागतो. मग ही रजनी स्वतःच्या आई वडिलांसमान सासू सासऱ्याला अशी वागणूक का देत होती? हे सर्व पाहून मला आश्चर्य वाटले. काही वेळ मला वाटले की ही माझी मुलगी नाहीच, कारण मी तिच्यावर असले संस्कार कधी केलेच नव्हते. तेवढ्यात त्यांची पत्नी तिथे आली. तेव्हा केशवराव आपल्या पत्नीला म्हणतात, सुगंधा, आज जर तू माझ्यासोबत लेकीचा पराक्रम पाहायला आली असती तर तुला ठाऊक झालं असतं की आपली आपल्यासमोर उभ्या सभ्य वागवणारी मुलगी किती नालायक आहे ते. मला तर असे वाटते की मी तिला चांगले शिक्षण दिले, पण तिला वडील माणसांशी कसे वागायचे ते शिकवायचे विसरून गेलो. तिच्यावर संस्कार करण्यात आपल्याकडून काहीतरी कमी राहिली आहे. अगं इतर वडिलांप्रमाणे मला सुद्धा माझ्या मुलीचा अभिमान होता. असे वाटत होते की ही ज्या घरात जाईल तिथे माझी मान उंच ठेवेल, पण ती तर एवढी खालच्या पातळीची निघाली की तिला माझी मुलगी म्हणण्याची लाज वाटते. असे बोलताना केशवराव रडायला लागले. तेव्हा त्यांनी त्यांची पत्नी सुगंधा म्हणाली, मग तुम्ही तिथेच तिला कान पकडून रागावलात का नाही? दोन चार लपा चापटा का दिल्या नाहीत? तिला हाताला धरून इकडे घरी घेऊन आला असता तर मी तिला काहीतरी समजावले असते. केशवराव म्हणाले, अगं ती तिच्या सासू सासऱ्याबरोबर इतक्या मोठ्या आवाजात बोलत होती की मला आतमध्ये जाऊन त्यांच्या नजरेला नजर मिळवायलाही लाज वाटत होती. मी तर आता तिच्याशी कोणताही संबंध ठेवणार नाही. आजपासून त्या मुलीसाठी माझ्या घराचा दरवाजा कायमसाठी बंद झाला आहे. आणि माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही लोकसुद्धा तिच्याशी आपले असलेले नाते संपवावे. यापुढे मी माझ्या घरी येता कामा नये. ही माझी तुम्हा दोघा दोन्ही सुनांना आणि बायकोला हात जोडून विनंती आहे. तेवढ्यात केशवरावांची पत्नी सुगंधाबाई म्हणाल्या, नाही नाही, असे नका बोलू. अहो असे बोलून कसे चालेल? आपण तिचे आई बाबा आई आहोत.
आपण मोठे आहोत, आपल्याला लहानांना योग्य मार्गावर आणायला हवे, ते आपले कर्तव्य आहे ना. मी ते म्हणते तिला एक संधी द्या. तेवढ्यात त्याच्या दोन्ही सुना देखील म्हणाल्या, बाबा आई बरोबर बोलत आहेत. खरंच तुम्ही ताईला एक संधी देऊन बघा. दोन दिवसानंतर रक्षाबंधन आहे, तेव्हा दो ताई घरी येतील आणि तेव्हा आपण सर्वांनी मिळून त्यांना धडा शिकवूया. त्यांनी त्याची चूक लक्षात आणून देऊ. बाबा आता हे सर्व तुम्ही आमच्यावर सोडा. तेव्हा केशवराव म्हणाले, सुगंधा आज मी खूप असहाय्य समजत आहे. मी माझ्या मुलीला रजनीला जगातील सर्व सुख दिले, पण तिचा एक चांगला माणूस बनवू शकलो नाही. असे बोलून ते रडत होते. तेव्हा सुगंधाताईंनी आपल्या पतीला सावरले आणि म्हणाल्या, नजरेला नजर मिळवायलाही लाज वाटत होती. मी तर आता तिच्याशी कोणताही संबंध ठेवणार नाही. आजपासून त्या मुलीसाठी माझ्या घराचा दरवाजा कायमसाठी बंद झाला आहे आणि माझी. तेवढ्यात केशवरावांची पत्नी सुगंधाताई म्हणाल्या, नाही नाही असे नका बोलू. अहो असे बोलून कसे चालेल? आपण तिचे आई बाबा आहोत, आपण मोठे आहोत, आपल्याला लहानांना योग्य मार्गात आणायला हवे, ते आपले कर्तव्य आहे ना. मी ते म्हणते तिला एक संधी द्या. तेवढ्यात त्यांच्या दोन्ही सुना देखील म्हणाल्या, बाबा आई बरोबर बोलत आहेत. खरंच तुम्ही ताईला एक संधी देऊन बघा. दोन दिवसानंतर रक्षाबंधन आहे, तेव्हा ताई घरी येतील आणि तेव्हा आपण सर्वांनी मिळून त्यांना धडा शिकवूया. त्यांना त्याची चूक लक्षात आणून देऊ. बाबा आता हे सर्व तुम्ही आमच्यावर सोडा. तेव्हा केशवराव म्हणाले, सुगंधा आज मी खूप असहाय्य समजत आहे. मी माझ्या मुलीला रजनीला जगातील सर्व सुख दिले, पण तिला एक चांगला माणूस बनवू शकलो नाही. असे बोलून ते रडत होते. तेव्हा सुगंधाताईंनी आपल्या पतीला सावरले आणि म्हणाल्या, हे बघा तुम्ही शांत व्हा, मीच तिला ताळ्यावर आणते. तुम्ही उद्या जाऊन रजनीला इथे घेऊन या. आपल्या पतीने धीर दिला, त्यामुळे केशवरावांना चांगले वाटले. दुसऱ्या दिवशी केशवराव आपल्या मुलीच्या सासरी पोहोचतात. तिथे गेल्यावर त्यांनी रजनीच्या सासू सासऱ्यांना हात जोडून नमस्कार केला. ते त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतात आणि त्यांच्याकडे आपल्या मुलीला रजनीला रक्षाबंधनसाठी घरी घेऊन जाण्याची परवानगी मागतात. ते म्हणतात, ताई जर तुमची परवानगी असेल तर मी रजनीला माहेरी घेऊन जाईल म्हणतोय. सण आहे आणि मुलीशिवाय तर हा सण होऊ शकत नाही. तेव्हा रजनी येते आणि आपल्या सासू सासऱ्याकडे रागाने पाहते आणि म्हणते, बाबा आपल्या घरी जाण्यासाठी तुम्ही यांच्याकडून का परवानगी मागत आहात? तिच्या बाबांना रजनीचा राग येतो. ते म्हणतात, यांना विचारणार नाही तर मग आणखी कोणाला विचारणार? जावई बापू तर घरात नाहीत आणि ते घरात जरी असते तरी मी तुझ्या सासू सासऱ्यांच्या परवानगीशिवाय तुला घेऊन गेलो नसतो. त्यानंतर रजनीचे सासू सासरे म्हणतात, ठीक आहे, पण तिला पुन्हा कधी सासरी पाठवणार आहात याबद्दल ते काहीच बोलत नाही, कारण त्यांना ठाऊक होते रजनी व्यवस्थित उत्तर देणार नाही. माहेरी पोहोचल्यानंतर रजनी खूप खुश होते. ती आपल्या दोन्ही भावजयांना भेटते. तिला तिची आई कुठेच दिसत नाही. तेव्हा ती म्हणते, बाबा आई कुठे आहे? ती दिसत नाही. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, असेल वरच्या कोणत्या तरी रूममध्ये.
रजनीच्या आपल्या आईवर खूप प्रेम होते, पण आज तिची आई तिला दिसली नाही. त्यामुळे तिला काळजी वाटायला लागली. तेव्हा तिने एका रूममधून खोकल्याचा आवाज ऐकला. तिने त्या खोलीचा दरवाजा उघडला तर तिथे खूप अंधार होता. तिने पुढे जाऊन पाहिले तर तिची आई त्या अडगळीच्या खोलीमध्ये बंद होती. आईची अवस्था पाहून रजनी घाबरली. ती पटकन तिच्या भावजयाकडे गेली आणि म्हणाली, वहिनी, ही काय पद्धत आहे? आईला अडगळीच्या खोलीत का ठेवले आहे? तेव्हा तिच्या दोन्ही भावजया म्हणाल्या, ह्या म्हातारीच्या जिभेला खूप नवीन पदार्थ खाण्याची चटक लागली आहे. दिवसभर काहीतरी खाडदड असते. त्यामुळे पोट दुखून त्याच्या उलट्या होत आहेत. त्यामुळे आम्ही दोघींनी त्यांना इथे अडगळीच्या खोलीत ठेवले आहे. काय सांगायचे तुम्हाला, यांनी उलटी केली, त्यांचा घरभर घाण वास येत आहे. ह्या खोलीत राहिली तर दिवसभर कितीही उलट्या केल्या तरी काही वाटणार नाही. धाकट्या भावजय म्हणते, मी म्हणते म्हातारपणात जरा कमी खावे. हे ऐकून रजनीला राग आला आणि ती म्हणाली, अगं वहिनी, आईची तब्येत खराब झाली होती तर तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचे किंवा घरात औषधे असतील तर ती द्यायची, की तिला इथे अशा या घाणेरड्या खोलीमध्ये बंद करायचे आणि तिला जे वाटेल ते ती खाईल. तुम्ही दोघी तुमच्या माहेरून आणून खाऊ घालतात का माझ्या आईला? दोन्ही जावा एकमेकींकडे पाहू लागतात. रजनी म्हणते, आईला तिच्या सुनांनी अडगळीच्या खोलीमध्ये ठेवले तरी बाबा तुम्हा दोघा दोघींना काही बोलले नाहीत का? तिने हाच प्रश्न तिच्या वडिलांना विचारला. ती म्हणाली, बाबा, तुमच्या सुनांचे काय आहे, त्या बाहेरून आल्या आहेत त्यांचे सोडा, पण तुम्हाला आईबद्दल काहीच वाटले नाही का? तेव्हा तिचे बाबा म्हणाले, हे बघ बाळा, आता घरामध्ये सुनांचे राज्य आहे, त्यांची मर्जी चालते, मग आता आम्हाला कोण विचारणार आहे? तेव्हा रजनी म्हणते, का बाबा, तुम्ही असे का बोलत आहात? हे घर आधी तुमचे आहे आणि नंतर ह्या दोघींचे. तेव्हा तिची मोठी वहिनी म्हणाली, हे बघा ताई, तुम्ही तर काहीच बोलू नका, गप्प बसा. तुम्ही चार दिवसाच्या पाहुणी म्हणून आला आहात, तुमचा काय तो सण साजरा करा आणि आनंदाने तुमच्या घरी निघून जा. आमच्या घरात लक्ष देऊ नका, ते ठीक राहील तुमच्यासाठी. असे बोलून दोन्ही सुनांनी सासूला अडगळीच्या खोलीत बंद करून बाहेरून कडी लावली. आता मात्र रजनी रागाने लाल झाली होती. तिने त्या खोलीचा दरवाजा लाथ मारून उघडला आणि आपल्या आईला बाहेर काढले आणि तिला औषधे दिली आणि स्वतःच्या हाताने गरम जे गरम जेवण बनवून खाऊ घातले. रजनी म्हणाली, आई बा आणि बाबा, त्या तुमच्या दोन्ही सुनांना काही एक वागायची अक्कल नाही. त्यांना अजिबात समजत नाही की घरातील थोरामोठ्यांशी कसे वागायचे, त्यांच्याशी कसे बोलायचे. मूर्ख कुठल्या, त्यांना आई बाप आहेत की नाही? खरे तर आई बाबा तुम्ही दोघांनी त्या दोघींच्या कानाखाली एक एक लावून द्यायला हवी होती. असे बोलताच तिच्या वडिलांनी रजनीच्या कानाखाली जोरात वाजवली आणि तिच्या आईने दुसऱ्या कानाखाली वाजवली. आई वडिलांचे असे वागणे पाहून रजनी अवाक राहिली. ती म्हणाली की चूक वहिनीची आहे आणि माझ्या आई वडिलांना माझ्यावर का हात उचलला? ती म्हणाली, आई बाबा, तुम्हाला काय झाले आहे? तुम्ही दोघांनी माझी चूक काहीही चूक नसताना मला का मारले? की तुम्ही दोघे तुमच्या सुनांवरचा राग माझ्यावर काढत आहात? तेव्हा तिचे वडील म्हणाले, त्या दिवशी जेव्हा तुझ्या सासूने थोडासा हलवा बनवला होता तेव्हा तू किती गोंधळ घातला होता, तेव्हा तुला लाज वाटली नाही का? अगं मी तिथेच दरवाजाच्या मागे उभा राहून सर्व तमाशा पाहत होतो आणि तुझा पराक्रम पाहून मी पुन्हा माझ्या घरी आलो. तू तुझ्या सासू सासऱ्यांना किती त्रास देतेस. त्यांना किचनमध्ये तुझ्या परवानगीशिवाय येऊ देत नाहीत, त्यांना जेवण देत नाहीत, सासू सासऱ्यांवर हुकूम गाजवतेस. अगं ही पद्धत आहे का थोर मोठ्यांना सन्मान देण्याची? त्यांनी तुला त्यांचा मुलगा दिला आहे, पण जेव्हा त्यांच्या मुलाला समजेल की तू त्यांच्या गरीब आणि म्हाताऱ्या आई वडिलांसोबत अशी वागतेस तेव्हा ते तुला माफ करतील का घरातून हाकलून देतील? तेव्हा मी तर तुला अजिबात माझ्या घरी थारा देणार नाही. मग काय करशील? तेव्हा रजनी म्हणाली, बाबा मग मी काय करू? मी मोठी सून आहे तर मग मीच त्या नवऱ्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करायची का? त्यांनी दोन मुले सुनासुद्धा आहेत आणि त्यांचेही कर्तव्य आहे ना आईवडिलांना सांभाळायचे. हे पहा, माझ्या सासू सासऱ्यांचे जेवढे मला दिले आहे तेवढेच त्या दोघींनाही सुद्धा दिले आहे. मग मीच का त्यांची सेवा करू? तेव्हा तिचे बाबा म्हणाले, त्यांची करणी त्यांच्यासोबत आणि तुझी करणी तुझ्यासोबत. हे बघ रजनी, जो जसे पेरेल तसेच उगवेल आणि तशीच फळे त्याला मिळतील. तू पापात भागीदार का करत आहेस? जर तू ही त्यांच्यासारखी वागलीस तर मग तुझ्यात त्यांच्यात काय फरक राहील? तू कधी तुझ्या दिरासु दिराबरोबर बोलली आहेस आईला त्यांच्याकडे घेऊन जा म्हणून? अगं तू असा का विचार करत नाहीस? कदाचित असे होऊ शकते की जावईबापू आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे ते यासाठी त्यांच्या आईबाबांना तुझ्याजवळ सोडून गेले असतील की तू इथे एकटी राहिले राहतेस म्हणून. हे बघ रजनी, सांग मला आता, तुझ्या भावजया आमच्याशी नीट वागत नाहीत म्हणून तुला खूप राग आला ना? कारण आम्ही तुझे आई वडील आहोत म्हणूनच ना? तसेच तुझे सासू सासरेही तुझ्या नवऱ्याचे आई वडील आहेत. जर तू त्यांच्याशी व्यवस्थित वागली असती तरच आम्ही इथे सुखी राहू, कारण देवाचा हिशोब तसाच असतो. कारण तू तुझ्या सासू सासऱ्यांना जर त्रास दिला तर ते तोंडाने काही बोलणार नाहीत, पण तोवर बसला आहे ना, तो सगळे पाहत असतो. आणि दुसरे म्हणजे तू जसे समजते तसे काहीही नाही. इथे तुझ्या दोन्ही भावजया सासू सासऱ्यांच्या मागे पुढे करतात, आमची सेवा करतात, आमच्याशी कधी मोठ्या आवाजात बोलत नाहीत. त्या खूप संस्कारी आहे मुली आहेत. त्यांच्या आई वडिलांना आपल्या मुलींचा किती गर्व वाटत असेल. पण मला तर लाज वाटत आहे तुला माझी मुलगी म्हणण्यासाठी. वडिलांचे बोलणे ऐकून रजनीला तिच्या चुकीची जाणीव झाली होती. ती पटकन आपल्या वडिलांची माफी मागते आणि म्हणाली, मी यापुढे माझ्या सासू सासऱ्यांबरोबर व्यवस्थित वागेल आणि आता चांगली सून बनवून दाखवील. त्यानंतर ती रती दुसऱ्या दिवशी परत आपल्या सासरी जाते. ती पाहते की तिचे सासू सासरे आपापले सामान पॅक करून कुठेतरी जायची तयारी करत आहेत.
ती विचारते, बाबा तुम्ही कुठे चालला आहात? कुठेतरी करू, पण आता यापुढे तुला आमचा काहीही त्रास होणार नाही. आम्ही जिथे जाऊ तिथून पुन्हा तिथे परत इथे येणार नाही. तुला त्रास होणार नाही आणि आम्ही फक्त तुझी येण्याची वाट पाहत होतो, जेणेकरून तुझे घर तुझ्या स्वाधीन करावे, नाहीतर आम्ही कधीच गेलो असतो. तेव्हा रजनी सासू सासऱ्यांचे पाय धरून त्यांची माफी मागते. ती म्हणते, आई बाबा तुम्ही मला सोडून कुठेही जाणार नाही. तुमच्याशिवाय माझे कोण आहे? मी एकटी कशी राहीन? रजनी त्यांची खूप माफी मागते. माझ्याकडून पुढे असे काही होणार नाही असे वचन देते. त्यानंतर कुसुमताई आणि शामराव दोघेही तिला माफ करतात आणि म्हणतात, बेटा, म्हातारपणात आईवडिलांना सर्वात जास्त मुलांच्या प्रेमाची गरज असते, कोणत्या महाग महागड्या वस्तूची नाही. आम्हाला तुझ्याकडून काहीच नकोय. तेव्हा रजनीला स्वतःची लाज वाटते. ती आपल्या सासू सासऱ्यांचे सामान पुन्हा आत नेऊन ठेवते आणि किचनमध्ये जाऊन त्यांच्यासाठी गरमागरम हलवा बनवून आणते.